लागलाच झाडू मारायला, कारण त्यालाच बुक्सला कवर लावायचे. आणि ही घाण आहे ना त्यांच्या त्या पॉपीने केलेली आहे. आणि परम 2 मिनटं आणि मी आहे परमला घेऊन
स्कूलला.
स्कूलला. तर तुम्ही ब्लॉग
कंटिन्यू करा.
हाय हॅलो, कसे आहात तुम्ही सगळेजण?
मी म्हणतो
हां बोला,
नमस्कार, तुमच्या जागत आहे.
कुठे चालले?
माझ्या पप्पांनी गाडी आणली नाही.
माईने आणली आहे.
माईने.
कोणती गाडी म्हणता याला? मिलिटरी?
नाही, पोलीस गाडी आहे.
बरं, तर उभं राहा बरं, 1 मिनटं उभं राहा.
नाही,
तू कसा हसत होता ते हसून दाखव ना जोरात.
<laughs>
कसं कल्यावल, कसं कल्याल कल्याल कर ना, कसं करत होता?
काय बोलतो.
मी ना रोज ठरवते की ब्लॉग लवकर स्टार्ट करेल, लवकर स्टार्ट करेल, पण असं होतं ना की आता सध्या सकाळचं आहे ना माझं पूर्ण घड्याळाच्या काट्यावर चालू आहे आणि ह्या परममुळे सगळं होतंय. कोणामुळे होतंय? कसला गाली? तू उभं राहा ना, असं स्कूल बॅग, ए सॉरी, स्कूलचा युनिफॉर्म खराब होतोय ना. उभं असे नको करू, कारण आहे ना ह्या परमचं पण आवरायचं असतं. काय
ही बघा,
दाखवा, काय दाखवायचं?
आमची गाडी आणली.
तर काय बोलते ना यार, मी विसरून जाते हा परम पण नाही, माझ्या पोर अजिबात मला आठवणच राहू देत नाही. आणि हा मी म्हणतो की घड्याळाच्या काट्यावर सध्या चाललेलं आहे, म्हणजे 10 वाजले की हे झालंच पाहिजे, 11 वाजले की ते झालंच पाहिजे, 11:30ला परमचं जेवण झालंच पाहिजे. त्याच्यामुळे जेवण केलं.
जेवण
हां, काय जेवला?
माझी भाकरी.
अगो बाबले, भाजी पोली खाल्ली तू, भाकली नाही खाल्ली आज.
टिफिनमध्ये खातो.
टिफिनमध्ये खाणार आहे आज. टिफिनमध्ये काय दिलंय मम्माने? टिफिन काय दिलाय मम्माने? भाजी पोली.
भाजी पोली.
तर नाही, बिस्किट नाही खायचं.
बिस्किट नाही.
तर त्याच्यामुळे काय होतं, मी रोज जरी ठरवलं ना की सकाळी ब्लॉग स्टार्ट करू तर टाईमच मिळत नाही आहे. पण तरी मी प्रयत्न करेल की लवकर ब्लॉग स्टार्ट करण्याचा. पण चला आता मला जायचं आहे परमला घेऊन
स्कूलला.
स्कूलला. तर तुम्ही ब्लॉग
कंटिन्यू करा.
चला मी जातो.
Bye bye.
आता लागले मी स्वयंपाकाला. आज बनवते मस्तपैकी मसाल्याची डुबुक वड्यांची भाजी, की जी आहोंना अजिबात आवडत नाही. पण काय करणार, रोज काय काय भाजी बनवू ना तो प्रश्न पडतो. मग शेवटी त्यांना म्हटलं आजच्या दिवस खा, जी भाजी आहे ती खा आजच्या दिवस, म्हणून मग ती बनवते. इकडे टाकल्या भाकरी, मसाल्याची भाजी राहिली की आमच्याकडे भाकरी 100% असते. आणि शक्यतो मी पण आहे ना गहू जास्त खातच नाही, म्हणजे चपाती, त्याच्यामुळे ना आम्ही भाकरीच जास्त खातो. आणि व्हिडिओचा असं की सकाळी व्हिडिओ केला, त्यानंतर डायरेक्ट आता व्हिडिओ करते. म्हणजे ना सध्या असं होतंय ना की मला टाईमच भेटत नाहीये. परमला सोडून आले का एक ना एक काम सुरू होऊन जातं. आणि आज होती पौर्णिमा, मग पौर्णिमेची पूजा होती, देव घासायचे होते, देवारा साफ करायचा होता, त्यामुळे मला आज टाईमच भेटला नाही ब्लॉग शूट करायला.
काहीच नाही लावले, काहीच नाही लावलंय.
आणि आता स्वयंपाक करताना आठवलं की अरे आपण तर ब्लॉगच शूट केला नाही आजचा. मग म्हटलं ठीक आहे जाऊ दे, चला आता स्वयंपाक करतोय तर तिथून स्टार्ट करू आणि सगळे समजून घेतील की बुवा आता दोन दोन मुलांची स्कूल आहे. परम शिवाय थांब बाबडी 2 मिनिटं आवाज नको करू, की दोन दोन मुलांची स्कूल आहे तर तुम्ही पण समजून घ्याल, म्हणून केला मग डायरेक्ट व्हिडिओ स्टार्ट. बघा यांचे लगेच भांडणं सुरू. काय झालं, कोणी तोडलं?
सुटली. शिवानी.
दादा बोलायचं.
दादानी ही बघा.
हे बघा कोण तोडली माझ्या परमची. कोणती गाडी रे ही?
मम्मी, अय मम्मी, मम्मी, अय
ॲम्ब्युलन्स.
बोल ना,
तू बोल, तू हे करशील ना तर बोल. अय चुप रे.
ऐकते ना, बोल ना, काय झालं?
हा लावतो, थांब थांब. इथं ना
नाही तर हा.
जो तू बोलली होती ना की मी बसून कोणता पण वर्ड विचारेल तिथे बसून घेतो तिकडे.
नाही रे, मला स्वयंपाक करायचा बाकी आहे अजून.
ही बघा.
आत्ता भाकरी झालेल्या आहे फक्त.
मजा आहे, मजा आहे.
ही बघा.
आता ह्या शिवायचं इकडे चाललाय अभ्यास, स्पेलिंग बनवायचं चाललंय आमचं काम.
ही बघा. ही बघा, माझी आई बोलून तुटली.
हे बघा माझी ॲम्ब्युलन्स तुटली, पलमला ॲम्ब्युलन्स घेऊन द्या. हा ब्ल्यू ब्ल्यू घेऊन द्या.
ब्ल्यू ब्ल्यू.
<laughs> ब्ल्यू ॲम्ब्युलन्स कोणी पाहिली का कधी? <laughs> हो हो घेऊन देतील.
ते पण तुटलं.
तर काय बोलत होते यार मी, हा शिवायचं चाललेलं आहे स्पेलिंग बनवण्याचं काम. तर मी त्याला म्हटलेली की तिकडेच बसून मी घेणार, मला ना अजून भाजी बनवायची आहे. चला शिवाय भाऊ, तुमचं लर्न झालंय का सगळं? मग आवरा पटकन लर्न करा आणि तिकडे नोटबुक घेऊन या किचनमध्ये. मी स्वयंपाक पटकन फिनिश करते आणि नंतरून करायचंय मला शिवायच्या बुक्सला कवर.
अरे वाय.
बोला. नाही कड्यावर नाही, मीच खाली बसली आता. कोण आलं रे? ई गाडी वाजली. नाही रे कोण नाही आलं.
मम्मी.
आलं आलं आली.
बोल.
नाही,
रडायचं नाही, बॅड दिसतं. काय? चला आवरून घेते, पुन्हा शिवायच्या बुक्सला मला कवर लावायला बसायचंय. चल परम त्यांना सांग ब्लॉग.
कोणती निघाला?
झालं माझं फायनली स्वयंपाक आणि किचन कट्टा सगळं आवरून. आता करायचं आहे मला शिवायच्या बुक्सला कवर लावायचे.
मम्मी, ओय, मला एक तीन येत नाही.
शिवाय चल तो कवरचा रोल आण पटकन.
ओय, बाकी सगळे झाले, तीन येत नाही.
याचं आहे ना अजून अभ्यास होईना, काय करू या पोराचं मी ना, मला खरंच कळत नाही.
तीन तीन येत नाही, बाकी सगळे आले.
अ
तीन येत नाही, बाकी सगळे बरोबर.
आणि ते बाकी कोण करणार आहे?
कोणते? तीन आले.
तू आता पहिले ना बुक्स आण आणि कवर रोल आण आणि सगळ्यात पहिले घराला झाडू मार. त्या पॉपीला कोणी खाली खाऊ घातलंय?
जाऊ दे, सोड.
नाही, मी तोवर बुकला कवर नाही लावणार.
नको जाऊ.
हा ठीक आहे, जाऊ द्या याला, उद्या पनिशमेंटच घेऊ द्या. चला फायनली शिवाय लागलाच झाडू मारायला, कारण त्यालाच बुक्सला कवर लावायचे.
वरती बसून नाही करू शकत.
आणि ही घाण आहे ना त्यांच्या त्या पॉपीने केलेली आहे. आणि परम 2 मिनिटं. आणि मी बोलली होती त्या पॉपीला इथे खायला टाकू नका. काय म्हणणं आहे? जाईल ना ते गिळल्या घाणेरडा. पॉपीला खायला टाकू नका बोलली होती मी, याचंच लय चाललं होतं. टाक त्या पॉपीला, मी झाडू मारेल. सुपली आणली का? नाही नाही, आता एवढी घाण तिकडे नको नेऊ शिवाय. इथं गोळा कर आणि सुपली आण, वाटलंच तर मी भरून देते.
ठीक आहे, वरून दे.
चला आता शिवायने मारला झाडू, घर केलं साफ. आता घेते कवर लावायला. चल दे रे रोल दे एक एकचा. आणि बघ आता केवढे सारे बुक्स इथं तरी कमी आहे, अजून तिकडे बॅग भरून आहेत. चला आता जेवढे शक्य होतील, कंटाळा येत नाही तोवर मी आता कवर लावेल आणि कंटाळा आल्यावर शिवाय बाकीचे उद्या.
हे वरतीचे
काय बबडी
हे वरतीचे, हे बघ,
काय वरती?
हे बघ, हे वरतीचे, वरतीचे
हो का? हा चला आता करते कवर लावायचं काम.
लावायला.
मम्मी पटापट आवर ना, अजून किती बुक्स आहे?
हो ना बाबा, आवरते ना आता, करते एक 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 एक. आता एवढे सारे बुक्स आहे. पम्मा हे पा कसं होय स्टॅपलरची पिन. अजून परमचे बुक्स येतील, पुन्हा त्यांना कवर लावायचं. किती डोक्याला ताण आहे बरं आता.
हम्म.
बघू चल करू पटापट. ठीक आहे, झालं एकदाच कव्हर सगळ्या बुक्सला लावून.
हा.
बघा किती वाजत आले, 9:45.
आ.
आता फक्त भात लावायचा आहे मला अजून. आणि बघा किती पसारा झाला पा घरात. कवर लावता लावता पा इकडे तिकडे कागद पडले हे. आणि इकडे माझे कार्टून काही ना माई करता याचं दुखायला लागलं आणि त्याला ताण लागली.
माझी मान दुखती ग. ओय, काय खेळांचं गेम होतो मी.
ओ बापरे, स्वतःचे नावं टाकून टाकून त्याची मान दुखायला लागली.
पाणी आणलं.
एकदम हुशार आहे बरं का तुम्ही.
माझ्यानंतर.
बघा लावले मी, माझं कंबरपाट जाम झालं आणि त्यांना हे होतंय. आणि झालं असं की ना मला खूप सारं ते बुक्सला कवर लावायचे होते, खूप कंटाळा यायला लागला होता. मग गौरव आहे आमच्या समोर असतो, तर त्याला म्हटलं ये रे बाबा मला मदत कर थोडीशी बुक्सला कवर लावायला. तर तो गौरव आलेला होता आणि त्याने लावू लागलं, म्हणून तरी माझं अर्ध्या पाऊण तासात काम झालं, नाही तर मी 10:30पर्यंत बसली असती कवर लावत. जाऊ द्या चला, आजचा असंच धावपळीत दिवस गेला, व्हिडिओ करायला जमलंच नाही, त्यामुळे डायरेक्ट संध्याकाळी व्हिडिओ स्टार्ट केले. काय चाललंय परम? शिवाय दे ना त्याला थोडंसं, कशाला भांडवतोय त्याला. चला बाबा आता भात लावून देते, पप्पा येऊन जातील.
हा
पप्पा म्हणतील अजून भात पण नाही केला का? आम्हाला रोज भात नाही तर खिचडी नाही.
चालेल.
तुला मारू का? फेक तिकडे. हे पोरगे एवढं बिंडोक सारखं वागतं ना की दिसतंय की ही व्हिडिओ करते तरी मला मारतोय.
मी असं असं करत होतो, मुद्दामून लागलं,
पण अक्कल ठेवावी ना थोडीशी माणसाने.
मुद्दामून नाही लागलं, माझं असं करत होतो.
पण हात कुठे माझा, काय कुठे?
तो हात माझ्या
हो म्हणजे मीच वेडी.
<laughs> बराबर.
परम चला मग आता इथं काय लागलं पायाला तुझ्या गंड गंड.
गंड गंड अ गंड गंड.
चल पमा आता ब्लॉग एंड करून टाकून मला आवरू दे बाबा. ती बुक आहे ना तो पॉपी कुरतडून टाकेल ते पा.
बोबे बोबे बोबे.
आणि ना आता मी जसं आवाराचं घर परत क्लीन करायचं आहे शिवाय, हा नाही तर मी सगळ्या बुक्सचं सगळं कवर काढून टाकेल.
काढून टाक मला काय
चला जाऊ द्या, करते आता मी ब्लॉग एंड. चला तर मग आजचा ब्लॉग इथंच एंड करते. व्हिडिओ आवडल्यास पम्मा, व्हिडिओ आवडल्यास बोलायचं नाही का तुला नीट? हां, व्हिडिओ आवडल्यास
लाईक करा, बाय you.
<laughs> Like करा, छान छान कमेंट करा पमा, छान छान.
मम्मीकडे दाखव. ऐ
आणि तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर आमच्या चॅनलला, परम आमच्या चॅनलला तुला नाही बोलायचं का इकडे?
शिवाय काय खातोय? शिवाय
जाऊ दे मग, नंतर म्हणायचं नाही मग व्हिडिओ केला नाही माझा, जाऊ दे.
बाय.
चला मग आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला बाय.
आ
ऐ बाय कर,
बाय.
Bye, good night. Bye नाही करत, जाऊ द्या चला.
नाही.